आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा पेच अद्यापही सुटलेला नाहीये. एकनाथ शिंदे यांनी सीएम पदाच्या शर्यतीतून माघार घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं नाव जवळपास निश्चित मानलं जात आहे. मात्र त्याग करणाऱ्या शिंदेंना मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. नगरविकास, सार्वजनिक बांधकाम आणि जलसंपदा अशा तीन विभागाची जबाबदारी एकनाथ शिंदे यांच्यावरती सोपवली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी निश्चित झाल्याची चर्चा आहे. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हाच फॉर्म्युला ठरल्यामुळे शिंदेंची उपमुख्यमंत्रीपदावर वर्णी लागण्याची शक्यता आहे. तशा ऑफरही त्यांना दिल्याचं बोललं जात आहे. मात्र मुख्यमंत्रीपद भूषवल्यानंतर उपजबाबदारी घेण्याऐवजी अन्य नेत्याला संधी देण्याचं शिंदेंच्या मनात आहे. त्याचप्रमाणे फडणवीस दोन मंत्रिमंडळात सहभागी होऊन हेवीवेट खाते पदरात पाडून घेण्यासही त्यांचा मानस असल्याचंही बोललं जात आहे. दरम्यान 2 डिसेंबर रोजी महायुती मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडण्याची शक्यता आहे. परंतु संभाव्य मंत्रिमंडळात अनेक दिग्गज नेत्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.